वेळेस आपला मोबाईल चार्जिंग करण्यासाठी किमान लाईट हवी असते. तर या ज्या बेसिक गरजा आहेत या अपुऱ्या सुविधात कुठेतरी खंड पडला होता.
लागतो. कॅन्टीन असो, हॉस्टेल असो, जे बेसिक एम्युनिटी आहे, एक डॉक्टर म्हणून एक रिस्पेक्टेबल सोसायटीमधून येणारे क्लास वन ऑफिसर्स जे असतो आम्ही, तर त्यांना ते भेटायला हवं.
नमस्कार, मी निधी पेडणेकर, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. मी आता सध्या आहे मुंबईतल्या नायर रुग्णालयात. नायर रुग्णालयात इथले जे काही रहिवासी निवासी डॉक्टर्स आहेत तर त्यांच्या संदर्भातले जे काही मुद्दे आहेत ते मागच्या काही काळापासून हायलाईट होत आहेत, ते असे प्रामुख्याने दिसून येत आहेत. तर नेमके इथले काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा इथल्या निवासी डॉक्टरांना नेमक्या कोणत्या सुविधा आहेत त्या मिळत नाही आहेत आणि त्या मिळण्याची नितांत गरज आहे, त्यासाठीच आपल्यासोबत इथे सगळे हे निवासी डॉक्टर्स आहेत. काय सांगाल तुम्ही, कारण आत्ता काही दिवसांपूर्वी नायरच्या डेंटल हॉस्पिटलची जी इमारत आहे हॉस्टेलची, तर तिथे पण आग लागली होती, तर ह्या सगळ्या संदर्भात काय सांगाल?
6 तारखेला संध्याकाळी 6:30 वाजता नायर डेंटलला आग लागलेली होती. तर फायर ब्रिगेडला त्यांनी तिथले जे विद्यार्थी आहेत त्यांनी फायर ब्रिगेडला फोन लावला. 6:34 म्हणजे इथे काही 5-10 मिनटातच तिथे ते फायर ब्रिगेड आली. परत म्हणजे 6, 6, 7 वाजेपर्यंत त्यांनी आग जवळपास आटोक्यात आणली होती. पण ती जी आग आहे ती तिथे शॉर्ट सर्किट झाला बहुतेक 10व्या माळ्यावर कूलरचा, त्याच्यामुळे ती आग लागली होती. आणि त्यामुळे तिथले जे रहिवासी डॉक्टर आहेत तिथे कोणतरी फायर सेफ्टी चेकअपवाले आले होते. त्यांनी सांगितलं की काही दिवसासाठी इथली जे लाईट आहे ते बंद राहील. तर मुलांना एक्झॅक्ट जो जो कार्यकाळ होता तो 7 ते 10 दिवसाचा, त्याच्यामुळं लाईट ही बेसिक गरज आहे. जसं आपल्या चार्जिंग असते, आमच्या इमर्जन्सी सर्व्हिसेस असतात, प्रत्येकाला इमर्जन्सी ऑन कॉल फोन येतात, तर अशा वेळेस आपल्या मोबाईल चार्जिंग करण्यासाठी किमान लाईट हवी असते. तर या ज्या बेसिक गरजा आहेत या अपुऱ्या सुविधात कुठेतरी खंड पडला होता. त्यामुळे आमच्या निवासी डॉक्टर आणि जे आपले तिथले विद्यार्थी आहेत, जवळपास त्या हॉस्टेलला 280 विद्यार्थी राहतात, त्या सर्वांना त्याचा त्रास झाला. त्यांचा त्रास बाहेरून मग परत त्यांनी एक आंदोलन केलं होतं. तेव्हा काम बंद वगैरे नव्हतं केलं, OPD वगैरे सगळं सुरू होतं. फक्त जे हॉस्टेलचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी बाहेर बसून एक थोडासा निषेध दाखवला होता की आम्हाला लाईट बिल द्या. मग तिथे अंधाराडे मॅडम वगैरे आल्यात, त्यांनी सतर्कता दाखवत लगेच काही एका दिवसाच्या अंदर ते लाईट सुरू झाली. आणि तिथला जो एक जे रूम आहे त्या जिथे आग लागली होती ते रूम फक्त ती लाईट नाही, बाकी सध्या पूर्ण हॉस्टेलवर लाईट आहे. बस आमचा BMC प्रशासनाला असंच म्हणणं आहे की तुम्ही जे सर्व्हिस चांगलेच आहेत, पण थोडं आणखी जर ते 10 दिवसाचा जो काळ आहे तो आणखी जर कमी असता, लाईक पहिल्या 2-3 दिवसात जर झालं असतं तर असं आंदोलनाची वेळ आली नसती.
पण या सगळ्यात आणखी एक मुद्दा तो राहतोच की हॉस्पिटलसारखा परिसर आहे किंवा इमारत आहे आणि तिथे अग्निसुरक्षेच्या दृष्टिकोनातनं काही उपाययोजना होणं तुम्हाला कितपत गरजेचं वाटतं, कारण जर ते असतं तर मग आज ही वेळ आलीच नसते.
हो, बरोबर आहे. हे सगळ्या तिथे असायलाच पाहिजे प्रत्येक हॉस्टेलला, लाईक जे बेसिक आहेत त्या तिथे असायला पाहिजे. त्याचा कुठेतरी प्रादुर्भाव आहे, त्याच्यामुळे हे सगळं घडून आलं असं वाटतं.
जसा इथल्या लाईटचा जसा इश्यू आहे, त्याचसोबत इथल्या अनेक जे हॉस्टेल्स आहेत, ज्या इमारती आहेत, तिथे आणखीसुद्धा असे काही मुद्दे आहेत की जे उपस्थित होतात. तुम्ही नेमका कुठल्या डॉक्टर आहात आणि तुमच्या इथे जो काही कॅन्टीनचा जो काही एक प्रॉब्लेम असेल तर तो तुम्हाला पण फेस करावा लागतो?
हो, नक्कीच. आम्हा सगळ्यांना हा प्रॉब्लेम नेहमीच फेस करावा लागतो. कॅन्टीन असो, हॉस्टेल असो, जे बेसिक एम्युनिटी आहे, एक डॉक्टर म्हणून एक रिस्पेक्टेबल सोसायटीमधून येणारे क्लास वन ऑफिसर्स जे असतो आम्ही, तर त्यांना ते भेटायला हवं आहेच. आणि असं नाही की BMC help करत नाही किंवा आमच्यासाठी स्टँड घेत नाही. ते घेतात, ते नक्कीच स्टँड घेतात. पण काही बेसिक एम्युनिटीज जे आहेत की कॅन्टीनमध्ये स्वच्छता असो, हायजीन असो किंवा जे जेवायला मेनू असतो तो तो खूप बेसिक आहे, तेच सेम सेम गोष्टी असो, तर ते थोडं बदल केलं, थोडंसं चांगल्या गोष्टी ठेवल्या किंवा हॉस्टेलमध्ये पण जे बेसिक एम्युनिटीज जसं बाथरूम आणि वॉशरूम आहे ते थोडे जास्त क्लीन, त्याचे basic like light and all जर असतील अवेलेबल, ते नियमितप्रमाणे जर चेक करत असतील तर मग कसं प्रॉब्लेम कमी होतील. ह्या सगळ्या गोष्टी सारखं सारखं आम्ही कंप्लेंट नाही करू शकत, कारण आम्हा सगळ्यांना वेळ इतका नसतो की आम्ही दर महिन्याला दिवसाला कंप्लेंट करून देऊ शकतो. ह्या गोष्टी जे बघताय, जे तिथे वर्कर्स असतात त्यांना समजत आहेत की हे प्रॉब्लेम होत आहे, तर ते जर कोऑर्डिनेटेड मॅनरमध्ये होत असेल तर मग आम्हाला पण ते एक प्रॉपर वेनी जाता येईल त्याच्यामध्ये.
पण मग या सगळ्यात तुम्ही आता इथे काम करताय, तुम्ही इथे हॉस्टेलमध्ये राहताय, तर स्वच्छतेच्या बाबतीत किंवा इतर कुठल्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं की आणखीन इथे सुविधा असायला हव्यात?
स्वच्छता तो सैनिटेशन हमारा एक बेसिक नीड है जो हमें चाहिए ही चाहिए। और ऐसा नहीं कि नहीं हो रहा है, कुछ जगहों पे तो बहुत अच्छा ठीक ठाक तरीके से हो रहा है और कुछ जगहों पे जैसे 18 से 20 लड़कियां रह रही है, लेकिन उधर सिर्फ 4 बाथरूम्स है, मतलब 2 बाथरूम और 2 लेटरिन्स है और वहाँ पे इलेक्ट्रिसिटी भी नहीं है और फ्लश तो काम नहीं कर रहा है लेटरिन्स में और नहाना मुश्किल हो जा रहा है क्योंकि इलेक्ट्रिसिटी नहीं है और एक साथ में सबको ड्यू सुबह नहाना रहता है तो बहुत गर्दी हो जाती है। एक रेसिडेंट डॉक्टर के लिए थोड़ा ज़्यादा हो जा रहा है, वो सब चीज़ें थोड़ा बेटर होना चाहिए तो अच्छा रहेगा।
या संदर्भात तुम्ही काही लेटर दिलं होतं का संबंधित प्रशासनाला किंवा त्यांच्याकडनं या सगळ्या संदर्भात काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत?
तर BMC actually BMCचे जे हॉस्पिटल्स आहेत त्यांना ॲक्च्युली सुविधा देत आहे, बऱ्यापैकी सुविधा देत आहे कम्पेअर टू बाकी जे आहेत स्टेट गव्हर्नमेंटचे असतील किंवा बाकीचे जे मेडिकल कॉलेजेस असतील त्याच्या कम्पॅरिझनमध्ये BMC सुविधा प्रोव्हाइड करत आहे. पण प्रॉब्लेम हा एक होतो आहे की त्या ज्या सुविधा प्रोव्हाइड होत आहेत किंवा जे फीडबॅक मेकॅनिझम आहे ते थोडं स्लो झालेलं आहे की म्हणजे जसं एखादी कंप्लेंट केली त्याच्यानंतर त्याच्यावर येणारा रिस्पॉन्स असेल, जसं की हिवाळ्यामध्ये बेसिक असतं की गिझर वगैरे, जे कॉमन गिझर आहे ते जर नादुरुस्त झालं असेल तर त्याची तक्रार दिल्यानंतर ते सुधारण्याचा जो टाईम आहे, किंवा एखाद्या कॉरिडोरमधला एखादा लाईट बंद आहे आणि त्याची कंप्लेंट दिल्यानंतर ते जो म्हणजे फीडबॅक देऊन त्याच्यानंतर जो रिस्पॉन्स आहे तो थोडा स्लो आहे. आणि याचं बेसिक कारण कुठेतरी हे पण आहे की BMCच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या कुठेतरी लवकर भरल्या गेल्या पाहिजे. कारण की रिक्त जागांमुळे हे होतं की जो उर्वरित स्टाफ आहे, आता हॉस्पिटलचं असं नाही की एखादी जागा रिकामी असेल तर तिचं काम नाही केलं तरी चालेल, तर ज्या उर्वरित जागा असतात, जे उर्वरित स्टाफ असतो त्यांना ते काम करावं लागतं आणि ते एक्स्ट्रा बर्डन येतं. आणि त्याच्यामुळे मग ते ऑलरेडी जे जे काम करण्यासाठी डिझाईन झालेले आहेत ते काम थोडं स्लो होतं आणि त्याच्यामुळे हे जे फीडबॅक मेकॅनिझम आहे ते थोडं स्लो होतं. याचं मूळ कारण कुठेतरी हे पण आहे की ज्या रिक्त जागा आहेत त्या म्हणजे भरल्या जात नाही आहेत आणि त्या लवकरात लवकर भरल्या गेल्या पाहिजे.
तर नायर रुग्णालयाच्या ह्या ज्या काही वैद्यकीय इमारती आहेत, हॉस्टेल्स आहेत, तर तिथे कॅन्टीन असू दे, हॉस्टेलच्या रूम्स असू दे किंवा इथल्या रेसिडेन्स डॉक्टरना, स्टुडंट्सना ज्या काही मूलभूत सुविधा मिळणं गरजेचं आहे तर त्या मिळत नाही आहेत. काही प्रमाणात त्या मिळाल्या तरीसुद्धा त्या मिळेपर्यंत किंवा त्या विद्यार्थ्यांपर्यंत आणि रेसिडेन्स डॉक्टरपर्यंत त्या पोहोचता पोहोचता उशीर होतोय. तर त्यामुळेच हे जे सगळे इथले निवासी डॉक्टर्स आहेत किंवा जे काही स्टुडंट्स आहेत तर त्यांचं प्रशासनाला एवढंच मागणं आहे की तुम्ही ज्या काही सुविधा देत असाल तर त्या वेळेवरती आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांचं जे काही काम आहे, इमर्जन्सी फील्ड असल्यामुळे त्यांना सतत सतर्क राहावं लागतं, तर त्यामुळे त्यांच्या कामावर पण कुठेतरी परिणाम याचा होणार नाही. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, मुंबई सेंट्रल.